कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर कोपरगाव तालुका पोलिसांनी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल कोपरगाव व गोरक्षक यांच्या सहकार्याने वैजापूरकडून मुंबईच्या दिशेने गोमांस घेऊन जाणाऱ्या महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस बी एम एकोणनव्वद त्र्याहत्तर या वाहनावर धडक कारवाई करत सुमारे दोन हजार किलो गोवंश जनावरांचे मांस व पिकअप वाहन असा एकूण चार लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत धडक कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस बी एम एकोणनव्वद त्र्याहत्तर वैजापूरकडून मुंबईच्या दिशेने गोमांस घेऊन जात असल्याची आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल कोपरगाव व गोरक्षक यांच्या मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कुसारे, पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश नवाळी आणि शेख यांनी रात्री पावणे बाराच्या सुमारास तात्काळ घटनास्थळी धाव घेत समृद्धी महामार्गावर चांदेकसारे शिवारात सदरील पिकअप वाहनाची तपासणी करून यात गोवंश जनावरांचे मांस वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आल्याने सदरील वाहन चालकाला ताब्यात घेऊन तालुका पोलिसांनी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल कोपरगाव व गोरक्षक यांच्या सहकार्याने व त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे या प्रकरणी तालुका पोलिसांनी पिकअप चालक मोबिल अब्दुल हसन शेख, राहणार इत्फाक चाळ नंबर दोन, रूम नंबर एकशे वीस, कुरेशीनगर, कुर्ला, मुंबई याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, साथीचे रोग अधिनियम अठराशे सत्त्याण्णवचे कलम दोन, तीन, चार सह महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरचे कलम अकरा पाच सी नऊ प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस करत आहे. सदरील पिकअपमधील गोमांस पोलिसांच्या बंदोबस्तात नगरपालिका हद्दीतील मना येथील कचरा डेपो येथे नष्ट करण्यात आलेला आहे.
दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी अ, रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास फिर्यादी यांना अ, बातमीदाराद्वारे त्यांच्या माहिती मिळालेली होती की एका पिकअपमधून वैजापूर ते मुंबई असा समृद्धी महावा मार्गावरून एका पिकअपमध्ये गोवंश जातीचे मांस अ, ट्रान्सफर होणार आहे अशी माहिती मिळाल्याने तो त्याच्या इतर साथीदारांसोबत तिथं अ, गेला असता त्याला एक पिकअप अ, मिळून आली. सदर पिकअपमध्ये सदर पिकअपमध्ये दोन हजार किलो गोवंश जातीचे मांस तसेच अ, पिकअप असा एकूण साडेचार लाखाचा मुद्देमाल मिळून आल्याने अ, सदर घटनास्थळी पोलीस रवाना होऊन आरोपी व अ, वाहन ताब्यात घेऊन अ, गाडीतील अ, जो मुद्देमाल होता, गोवंश जातीचे अ, जे मांस होते त्याचा नमुना काढून घेतलेला आहे वैद्यकीय पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या समक्ष आणि सदरचा जो मुद्देमाल आहे त्याचा अ, खराब होऊ नये, त्याचा विल्हेवाट लोकांना त्रास होऊ नये याकरता सदर मुद्देमालाची विल्हेवाट आपण अ, नगरपालिकेमार्फत केलेली असून पुढील तपास सुरू आहे.
दरम्यान महाशिवरात्र काही दिवसावर आली असून पोलिसांनी गोहत्या व अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी कडक मोहीम राबवावी अशी मागणी हिंदूप्रेमी संघटना बजरंग दल, गोरक्षक व आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद यांनी केली आहे.